येणाऱ्या 4 ते 5 महिन्याच्या कालावधीनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणूक होणार असल्याने मागील पंचवार्षिक प्रमाणे भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून कसे आणता येईल व स्वबळावर सत्ता स्थापन करता यावी याकरिता WARUD तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाकरिता भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटील, वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदास तडस व माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी अनेक माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, WARUD नगर परिषदेचे नगरसेवक चंदू उर्फ उमेश यावलकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रमुख उपस्थिती भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षा निवेदिता चौधरी, मोरेश्वर वानखडे, सचिन वानखडे, राजकुमार राऊत, माधुरी भगत, WARUD नगरीच्या नगराध्यक्षा स्वाती आडे, रुपेश मांडवे व भारतीय जनता पार्टीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, WARUD.